आज मी तुम्हाला स्कूल कनेक्ट याच्या अंतर्गत नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे काय याच्याबद्दलची माहिती द्यायला आलो. आता शालेय शिक्षणामध्ये काही मूलभूत बदल करण्यात आलेले आहे, जे तुमच्या पुढच्या लहान बहीण भावांना तुमच्या शाळेमध्ये येताना त्यांचं वापर होणार आहे. मग नवीन शैक्षणिक धोरण और त्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 हे काय आहे हे मी तुम्हाला समजवायला आलेलो आहे. तर नवीन शैक्षणिक धोरणमध्ये आत्ताची जी परवानगी चालू आहे, तुम्ही ज्याच्यामध्ये शिक्षण घेत आहात त्याच्यामध्ये तुम्हाला आता पहिली ते चौथी, मग पाचवीच्या परीक्षा पास झाल्या नंतर आपल्याला नववी आणि दहावी, दहावीनंतर 12वी आणि मग सिनियर कॉलेजला येत होतो. तर असं न करता याच्यामध्ये काहीतरी मूलभूत बदल करण्यात आलेले. मग मूलभूत बदलमध्ये काय केलं आहे? मूलभूत बदल जे करण्यात आलेले त्यातून सगळ्यात पहिला बदल जो आहे तो म्हणजे तुम्हाला थोड्या प्रमाणात आवडेल असा, तो म्हणजे दहावीची बोर्डाची परीक्षा कॅन्सल करण्यात आली. दहावीची बोर्डाची परीक्षा द्यायची गरज पडणार नाही. हा सगळ्यात पहिला नवीन शैक्षणिक धोरणमध्ये बदल आहे. मग दहावीची परीक्षा कॅन्सल केली म्हणजे काय केलं की आता दहावीच्या परीक्षेच्या जागी तुमची बोर्डाची परीक्षा ही सातवीतच होणार. सातवीत बोर्डाची परीक्षा होणार म्हणजे काय की तुम्हाला पहिली ते पाचवी हे जे शिक्षण होणार आहे हे तुम्ही मराठीतून जसं घेता आहात तसंच बाकीच्या कॉलेजलासुद्धा, बाकीच्या शाळेमध्ये पण त्यांना त्यांच्या मातृभाषेमध्ये शिक्षण घेता येईल. म्हणजे सगळ्यात मोठा बदल काय आहे, जे आता तुम्ही बघता की आपल्याकडे मराठी मीडियम आहे, सेमी इंग्लिश आहे, इंग्लिश मीडियम आहे, कॉन्व्हेंट आहे, ICIC board आहे, दिल्ली बोर्ड आहे, इंटरनॅशनल बोर्ड आहे, तर यांना सर्वांना एकच अभ्यासक्रम असणार आहे, तो सर्वीकडं शाळा. म्हणजे तुम्ही आज जर शिकता आहात तेच इंग्लिश मिडियमचे जे कॉन्व्हेंटचे मुलांना त्यांनासुद्धा तोच अभ्यासक्रम शिकायला भेटणार आहे. मग याच्यामध्ये सर्वात पहिला बदल त्यांनी ॲडमिशन घेण्यापासून केला.
म्हणजे आत्ता जेव्हा आपण ॲडमिशन घेतो, शाळेमध्ये जेव्हा आपल्याला टाकलं जातं, तर सर्वात पहिले वयाच्या तिसऱ्या वर्षी मुलाला और मुलीला शाळेमध्ये ॲडमिशन घेते. मग शाळेत ॲडमिशन घेतलं, तिसऱ्या वर्षाच्या मुलाला काय शिकवायचं, बरोबर? आत्ता आपण काय करतो, तिसऱ्या वर्गातल्या मुलाला खेळवाडीमध्ये टाकतो, बरोबर की नाही? तो तिथे जाऊन काय शिकतो की सर्वात पहिले जे आई वडिलांपासून त्याला थोडंसं बाहेर राहता आलं पाहिजे, 2 तास 3 तास. का लहान मुलं रडतात, त्यांना बाहेरच्या लोकांची सवय नसती. तुम्ही बघा, लहान मुलांना जर का आपण कोणी घ्यायला गेलो, आपलेसुद्धा बहीण भाऊ असतील, तर 2 तास 3 तास सांभाळलं जातं का ते? आपण काय करतो, लगेच आईकडे त्यांच्या देऊन टाकतो, धरा भाऊ सांभाळा तुम्ही. याची त्यांना सवय होण्यासाठी वयाच्या तिसऱ्याच वर्षी त्यांना शाळेत गेले पाहिजे. मग ते शाळेमध्ये काय शिकवतील त्यांना? त्यांना मध्ये फक्त शाळेमध्ये एवढंच शिकवणार की खेळायचं कसं, आजूबाजूचे नवीन मित्रमैत्रिणी बनवायचे कसे, 2 तास शाळेच्या बाहेर राहायचं काय, हे तुम्हाला वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच त्या मुलांना शिकवलं जाणार. त्याच्या पुढे मग 4 वर्ष 5 वर्ष त्यांचं खेळण्यामध्ये झालं की त्याला पहिली आणि दुसरीसुद्धा तिथेच होणार. पहिली आणि दुसरीपर्यंत त्याला अभ्यासक्रम शक्यतो नसेल. त्याच्या आवडीचे जे विषय आहे, त्याला जशात आवड आहे, मग बऱ्याचशा मुलांना खेळात आवड असती, काही मुलांना चित्रकलेची आवड असती, काहींना माती खेळायला आवडती, काहींना फुटबॉल खेळायला आवडतो, काहींना क्रिकेट खेळायला आवडतं. त्यांच्या आवडीच्या विषयांची त्यांना कलागुणांना वाव देण्याचं काम आता करणार शाळेमध्ये शिक्षणात होणार आहे. मग जेव्हा तो पहिली दुसरी पास झाला, त्याच्यानंतर त्याला विषय शिकवायची सुरुवात होईल. मग कोणते विषय शिकले पाहिजे? तर जे मूलभूत विषय आहे, म्हणजे कोणचा, त्याला लिहिता वाचता आलं पाहिजे, त्याला आकड्यांची ओळख झाली पाहिजे, 1 2 असेल, भाषा असेल, मग कोणची भाषा, जी त्याची मातृभाषा असेल, याचा त्याला अभ्यासक्रम तिसरीपासून शिकवला जाणार. हा अभ्यासक्रम तो शिकत असताना त्याची परीक्षा पण घेतली जाणार नाही. तो शिकणार त्याच्या कलेने, त्याच्या स्पीडने, त्याला जसं आकलन होईल त्या आकलनाने त्या गोष्टी शिकवल्या जातील. मग याच्यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला जबरदस्ती केली जाणार नाही, मारलं जाणार नाही, रागवलं जाणार नाही. याचीसुद्धा काय करणार आहे, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण काळजी घेणार आहे की जो विद्यार्थी त्याच्या आकलनाने जेवढं काय शिकेल ते गरजेचं असेल, तेवढं तो शिकत जाणार आहे, त्या पद्धतीने त्याला शिकवायचं. मग असं करता करता तो जेव्हा पाचवीत येईल, पाचवीनंतर त्याला परदेशी भाषा और इंग्लिश अशी त्याच्या आवडीची भाषा शिकवली जाऊ शकते. पाचवीनंतर त्याला काय येणार आहे, इंग्लिश भाषेमध्ये शिक्षण घेता येणार आहे. मग इंग्लिश भाषा शिकायची की त्याला अजून दुसरी परकीय भाषा शिकायची और भारतातल्या असणाऱ्या बऱ्याचशा भाषांपैकी एखादी नवीन भाषेमध्ये त्याला अभ्यास करायचा, ह्या भाषेमध्ये त्याला शिक्षण देणार आहे. का? कारण की बऱ्याच मुलांना इंग्रजी विषयाची खूप भीती असते. का बरं भीती असती?
आपल्याला त्या भाषेमध्ये बोलता येत नाही, आपल्या आजूबाजूला त्या भाषेत कोणी बोलत नाही. आपल्याला फक्त अर्धा तास जेव्हा इंग्लिशचे शिक्षक येतात तेवढं ते अर्धा तास आपण दिवसभरामध्ये ऐकत असतो, म्हणून आपल्याला ती भाषा खूप अवघड वाटते. तेच आपल्याला जर का आपल्या भाषेमध्ये कोणी शिक्षण देत असेल तर आपल्याला सोपं वाटतं, पटकन समजतं. मराठी सगळ्यांना येते, मराठीमध्ये गोष्ट शिकवता सर तेव्हा आवडती, बरोबर की नाही? त्या गोष्टीवर उत्तर विचारले तरी आपल्याला सांगता येतं. या गोष्टीचंच नवीन शैक्षणिक धोरणांनी काळजी घेतली की मुलांना मानसिक ताण होऊ नये, मुलांच्या आवडीचं शिक्षण त्यांना भेटावं, मुलांच्या कलेने त्यांचं शिक्षण झालं तर मुलं चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतात. मग यशस्वी कसे होणार मुलं? की ज्या मुलाची ज्याच्यामध्ये कल आहे, ज्याला जी गोष्ट आवडती त्या गोष्टीचं शिक्षण दिलं तर तो विद्यार्थी चांगला यशस्वी बनतो. याचं उदाहरण घ्यायचं ठरलं की बऱ्याच वेळा आपल्याला उदाहरणामध्ये एक गोष्ट आठवते म्हणजे खेळ. की आपण ऐकतो की आता जेव्हा क्रिकेट मॅचेस बघतात, सगळेजण क्रिकेट बघताना आवडतं क्रिकेट खेळायला? नाही आवडत? घाबरू नका, तुम्ही बोलू शकता, कोणते सर तुम्हाला काहीच म्हणणार नाही. तुम्हाला सरांनी सांगितलं असेल की उत्तर द्यायचं नाही, शांत बसायचं, अजिबात आवाज करायचा नाही. याच्या पुढे कोणते सर रागवणार नाही तुम्हाला. त्यांना सांगायचं आम्हाला विद्यापीठाने गव्हर्नमेंटनी सांगितलेलं आहे की नवीन शैक्षणिक धोरणमध्ये रागवायचं नाही, अजिबात ओरडायचं नाही. आम्हाला जे आवडेल, आम्हाला ज्या गतीने आम्ही जे विषय शिकायचे असतील ते विषय आम्ही शिकत जाऊ. तर ही गोष्ट तुम्हाला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण शिकवणार आहे. तर का बरं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणमध्ये आपण जाणार आहोत की मुलांच्या आवडीचे विषय त्यांना शिकवायचे. मग मुलांच्या आवडीचे विषय कोणचे? तर तुम्हाला माहिती आहे, आत्ता तुम्हाला जे विषय आवडतात ते विषय तुम्हाला शिकवायला अभ्यासक्रमामध्येच नाही, बरोबर की नाही? क्रिकेट शिकवण्यात आहे का? नाही. संगीत आहे का? नाही आहे. डान्स आहे का? नाही आहे. शेती आहे का? नाही आहे. मग आम्हाला हे सगळे विषय आवडतात आणि हेच विषय आपल्याला शाळेत शिकवतच नाही. नवीन शैक्षणिक धोरणमध्ये हे विषयसुद्धा शाळेमध्ये येणार आहे. जो विषय तुम्हाला आवडतो तो विषयामध्ये तुम्हाला शिक्षण भेटणार आहे. मग एखाद्याला क्रिकेटर बनायचं असेल तर क्रिकेटचा अभ्यासक्रम त्यांना शिकवला जाईल. एखाद्याला डान्सर बनायचं आहे तर त्याच्यामध्ये तो विषयसुद्धा ॲड केला जाईल, त्याच्यामध्ये डान्सिंगमध्ये शिकवलं जातील. एखाद्याला पर्टिक्युलरली संगीतात आवड असेल तर संगीत शिकवले जातील. याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर विषय असतात. मग काही काहींना काय असतं, शेती करायला आवडते, मग त्याला गार्डनिंग विषय असेल. एखाद्याला कार्पेंटरिंग आवडते, सुतार काम आवडतं, तर सुतार हा विषयसुद्धा तुम्हाला पाचवीनंतर शिकवला जाणार आहे. त्याच्यानंतर एका प्लंबिंग असेल, इलेक्ट्रिशियन असेल, जे भविष्यामध्ये कॉलेजला गेल्यानंतर तुम्हाला शिकवल्या जायचे. याचे आता मुळं कुठून सुरू जाणार आहे?
नवीन शैक्षणिक धोरणमध्ये तर पाचवीच्या नंतर लगेच तुम्हाला तुमच्या आवडीचा विषय, पाचवीपर्यंत फक्त तुम्हाला तुमचा कल कशात आहे, तुमची आवड कशात आहे हे शोधण्याचं काम शिक्षकांनी करायचं आहे आणि विद्यार्थ्यांनी पण करायचं. पाचवीपर्यंत तुम्हाला काय करणार आहे, फक्त आकडेमोड आणि भाषाची ओळख झाली पाहिजे, ही गोष्ट करून घेणार आहेत नवीन शैक्षणिक. मग पाचवीपर्यंत एखाद्या विद्यार्थ्याला त्याची कल कळतो की तो खेळताना कोणत्या विषयामध्ये चांगला खेळतो, एखादा अभ्यासामध्ये करतो, एखादा बोलणे भाषेमध्ये चांगला असेल. तर या सर्वचे तुमचे जे भविष्य तुमचं जे घडवणार आहे ते पाचवीपासूनच सुरुवात होणार आहे. मग पाचवीपासून जेव्हा तुमचं भविष्य घडायचं आणि तुमच्या आवडीचं, तुम्हाला ज्याच्यामध्ये नोकरी करायची, त्याच्यामध्ये तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, हे विषय तुम्हाला जर का शिकवले तर तुम्ही त्याच्यामध्ये चांगले पारंगत होणार आणि तुमचं नाव जागतिक लेवलवर जाऊ शकतं. यासाठी हे विषय नवीन शैक्षणिक धोरण आपण काम करणार आहोत. मग याच्यामध्ये काय करणार की तुम्हाला जे विषय शिकवल्यानंतर त्याच्यामध्ये तुमची सातवी होणार. सातवीचे पेपर झाल्यानंतर आठवी, नववी, दहावी, 11वी आणि 12वी याच्यामध्ये तुम्हाला 4 वर्ष काय करणार आहे तर दर 6 महिन्यांनी परीक्षा तुम्ही जे विषय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये होणार. मग दहावीची परीक्षा आणि बारावीची परीक्षा जसं मी नाही म्हटलं होतं तुम्हाला, तर तुम्हाला शाळेची परीक्षा सातवी झाल्यानंतर परत सेमिस्टर सुरू होणार, दर 6 महिन्यांनी पेपर तुमच्या आवडीचे, आणि डायरेक्ट बारावीचे पासआउट झाल्यानंतर तुम्ही पदवीच्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन होणार. हे तुम्हाला फायदा. मग याच्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा काय की मुलांना त्यांच्या आवडीचा विषय जेव्हा शिकवला जातो तो मुलगा आवडीने शिकतो, बरोबर की नाही? आता तुम्ही शाळेमध्ये आहे, कोणत्या तासाची सगळ्यात जास्त वाट पाहता? बरेच मुलांचे वेगवेगळे उत्तर असतात. मॅक्झिमम मुलांचं उत्तर काय आहे? PT, बरोबर? खेळायचा तास आवडतो सगळ्यांना. काहींना गणिताचा आवडत असेल, काहींना मराठीचा आवडत असेल. हे काय प्रत्येकाचे कल कोणामध्ये, त्याला जो विषय समजतो. मग तुम्हाला तुमच्या आवडीच्या विषयांचा जास्त अभ्यासक्रम केला तर तुम्ही आवडीने शाळेत येणार की नाही? आवडीने शाळेत आले म्हणजे तुम्ही ते लक्ष देऊन ऐकणार. जर लक्ष देऊन ऐकलं म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये चांगले मार्क पडणार. चांगले मार्क पडले म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये चांगली नोकरी और व्यवसाय पुढं भविष्यात करू शकता. यासाठी नवीन शैक्षणिक धोरण काम करणार आहे. याच्या मागचं पार्श्वभूमी काय आहे की नवीन शैक्षणिक धोरण घेण्याची, तर सर्वात महत्त्वाची की जे आवडीच्या विषयांमध्ये मुलांना शिकवलं तर त्या आवडीच्या विषयांमध्ये मुलं जास्तीत जास्त चांगलं काम करू शकतात. त्याच्याकडे आपल्याकडे काही बरेचसे उदाहरणं आहे. उदाहरणामध्ये आपण खेळाचं ज्याचं उदाहरण घेतो, क्रिकेटमध्ये सगळ्यांना माहिती आहे सचिन तेंडुलकर, ऐकलेलं आहे? कोण होतं? क्रिकेटर होते. तुम्हाला त्यांच्या पुस्तकांमध्ये अभ्यासक्रमामध्ये पण आले, तुम्ही ऐकलेलं असेल की त्यांनी जर का त्यांना दहावीमध्ये कमी मार्क होते, बारावी कमी शिक्षण घेतलेलं आहे का, त्यांनी खेळाकडं जास्त लक्ष दिलं, क्रिकेटकडं जास्त लक्ष दिल्यामुळे काय झालं, त्यांचा जास्तीत जास्त चांगलं नाव झालं आणि त्यांचं करिअर झालं. तर आपल्याला एकच सचिन तेंडुलकर भारतात झाला. अजून जास्त सचिन तेंडुलकर करण्यासाठी काय करायला लागेल की तुम्हाला मुलं जे आहे, जे भविष्यामध्ये सचिन तेंडुलकर बनू शकतात, त्यांना त्यांच्या आवडीचे विषय घेऊ शकतात. मग फक्त क्रिकेटमध्येच आहे का? तर नाही, संगीतामध्ये. हां, लता मंगेशकर होते, बरोबर की नाही? तुम्हाला लहानपणापासून ज्याला गाणं म्हणायला लावलं, सगळे बघता ना इंडियन आयडल, लहान लहान मुलं गाणे म्हणतात, आपल्याला पण वाटतं आपलं पण गेलं पाहिजे. मग ज्या मुलांना लहानपणापासून त्यांच्या आवडीचे ज्या गोष्टी शिकवल्या जातात त्याचा प्लॅटफॉर्म, त्याची संधी तुम्हाला आता शाळेमध्ये भेटणार. तुमच्या आवडीचे जे विषय असतील, तुमच्या आवडीचा जो कल आहे ते विषय म्हणून तुम्हाला शिकवल्या जातील भविष्यामध्ये. ही गोष्ट जास्त नवीन शैक्षणिक धोरणमध्ये गरजेची. मग आता पहिली गोष्ट आपली अडचण माफ झाली काय, की आमच्या आवडीचा विषय आम्हाला शिकवला तर आम्ही चांगले मार्क मिळवू, बरोबर की नाही? मग दुसरी काय अडचण असती? भाषा. तुमच्या आवडीचा विषय तुम्हाला तुमच्या भाषेत शिकवला तर समजेल की नाही? का इंग्लिशमध्ये शिकवला तर अवघड जातो, बरोबर की नाही? मग तुमचा भाषा तुम्हाला तुमच्या आवडीच्या भाषेमध्ये शिकवायची आणि तो विषय कितका चांगल्या पद्धतीने तुम्ही पार पाडाल ही गोष्ट शिकवण्यासाठी राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण काम करणार आहे. आता नवीन शैक्षणिक धोरण जेव्हा आपण म्हणतो राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण 2020, तर 2020मध्ये का बरं? तर 2020मध्ये जे कॉलेजेस होते म्हणजे 15वीच्या वरचे शिक्षण, PG ज्याला म्हणतात, त्यांच्यासाठी 2020मध्ये तो लागू करण्यात आला. 2024मध्ये तो काय केला त्याला 13वीच्या कॉलेजेसमध्ये या वर्षीपासून तो लागू झाला. पुढच्या वर्षी तो 10वी 12वीच्या मुलांना लागू होईल आणि त्याच्या पुढे हळूहळू तो शाळेपर्यंत येणार आहे. तर याची माहिती आणि याची मानसिक तयारी तुमची झाली पाहिजे, यासाठी नवीन शैक्षणिक धोरणवर थोडक्यात माहिती देण्यासाठी मी आज इथे होतो. नवीन शैक्षणिक धोरण काय आहे याची थोडी आयडिया तुम्हाला समजली का? हो की नाही? हो. मग नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला शिकायला आवडेल की नाही? आवडेल ना? मग तुमचा कल कशात आहे याचा आता सरांना विचारायचं और तुम्ही शोधायचं की तुम्हाला कोणता विषय शिकायचा आहे, कशात तुमची आवड आहे. असं नाही की फक्त खेळायला, डान्सिंगला, गाण्यालाच आवड आहे. बाकीचे जे विषय असतील तुमचे, जे गणित असेल, विज्ञान असेल, याच्यामध्ये सुद्धा तुमची आवड निर्माण व्हावी, तुम्हाला विचार करायला संधी भेटावी, तुम्हाला त्याच्यातून काहीतरी जिज्ञासा निघावी, यासाठी खूप जास्त काम याच्यातून होणार. ठीक आहे. मला सरांनी संधी दिली त्याच्यामुळं मी सरांचे आणि महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मातोश्री विठाबाई चव्हाण विद्यालयामध्ये आज आम्ही यासाठी आलो की 2020पासून आपण राष्ट्रीय लेव्हलला शैक्षणिक धोरणामध्ये बदल केलेले आहेत. संपूर्ण देशामध्ये शैक्षणिक एक आकृतीबंध तयार करण्यात आला. कस्तुरी रंगन हे या समितीचे अध्यक्ष होते आणि मग आपल्याकडे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे अभ्यासक्रम, त्याचबरोबर विद्यापीठीय लेव्हलला वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण होतं आणि मग कुठेतरी विद्यार्थ्यांमध्ये ज्याला आपण सर्जनशीलता, क्रिएटिव्हिटी जागृत व्हावी यावरती या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अतिशय भर देण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक माझे मित्र आदरणीय मार्तंड सर, या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या कला वाणिज्य महाविद्यालयाचे उपप्राचार्य दिसागत सर, त्याचबरोबर सर्व प्राध्यापक, इथे पुंड सर असतील, खैरनार मॅडम असतील, त्याचबरोबर इतर सर्व शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, हे मी तुम्हाला यासाठी सांगतो की आज आपल्याला बदलत्या या शैक्षणिक प्रवाहामध्ये जायचं आहे. त्यासाठी मागील वर्षापासून PG लेव्हलचे जे कोर्सेस आहे, MA, MCom आणि इतर जे PGचे कोर्स आहेत त्याला हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू झालेलं आहे. या वर्षापासून म्हणजे शैक्षणिक वर्ष 2024-25पासून अंडर ग्रॅज्युएटला म्हणजे BAचे जे कोर्स आहे, BA BComचे जे पदवीपर्यंतचे जे कोर्सेस आहेत त्यांना हे धोरण लागू झालेलं आहे. आणि आता इथून पुढे आपल्याला माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर प्राथमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय यांनाही हे धोरण लागू होणार आहे. आता खरं तर सांगण्यासारखं खूप आहे, परंतु या धोरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याला स्थानिक भाषेमध्ये शिक्षण घेता येणार आहे. त्याचबरोबर त्याच्या कलाने म्हणजे त्याला आनंददायी शिक्षण कसं होईल, त्याला शिक्षण हे बोजड न वाटता त्याला आनंददायी ते कसं होईल याबाबतही या शैक्षणिक धोरणामध्ये विचार करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे देश पातळीवरतील त्या त्या रिजनल लँग्वेज आहे त्या लँग्वेजमधनं शिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे भविष्यकाळामध्ये अगदी MBBSचं शिक्षणसुद्धा आपल्याला मराठी मीडियममधनं घेता येईल किंवा इंजिनिअरिंगचे जे कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला मराठीमधनं ते शिक्षण घेता येईल. रिजनल लँग्वेजमध्ये किंवा आपल्या स्थानिक भाषेमध्ये किंवा मातृभाषेमध्ये जर शिक्षण घेतलं तर त्याचे आकलनाची क्षमता ही विद्यार्थ्यांमध्ये चांगली असते. या अनुषंगाने या शैक्षणिक धोरणामध्ये सगळे बदल करण्यात आलेले आहे. आदरणीय अजिंक्य पाटील सर यांनी आपल्याला म्हणजे तुमच्या गरजेपुरती जेवढी माहिती आहे ती दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देईल. आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने असं सर्क्युलर एक काढलेलं आहे की तुम्ही महाविद्यालयाच्या सगळ्या शिक्षकांनी शाळांमध्ये जा, तिथं या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांना सांगा, त्यांची मानसिकता तयार होईल आणि मग एक शिक्षण प्रणालीमध्ये जे काही बदल होत आहे त्याचे तोंडओळख करण्याचं काम आजच्या व्याख्यानाने झालेलं आहे. ऊन खूप आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेत नाही. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्या महात्मा गांधी विद्यामंदिर संचलित मातोश्री विठाबाई चव्हाण विद्यालयाचे सर्व शिक्षकांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देईल. आणि तुम्ही विद्यार्थ्यांची आता मानसिकता अतिशय चांगली बनेल की तुम्हाला जे आवडीचं आहे त्या पद्धतीने शिक्षण मिळेल. त्यामधून उद्या चांगले कलावंत, चांगले नागरिक, चांगले वक्ते, चांगले चित्रकार, चांगले संगीत तज्ज्ञ, त्याचबरोबर चांगले इंजिनियर, चांगले डॉक्टर्स तुम्ही घडणार आहात. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देऊन इथं मी थांबेल. धन्यवाद.
एकच मिनिट घेतो, कारण आनंदच एवढा झालेला आहे. आपल्यासमोर आत्ताच कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे, एकच मिनिट घेतो. त्यांचे दोन्ही मुलं, मुलगी वितस्ता, डॉक्टर वितस्ता आणि गायक साकेत, जी काय डॉक्टर बनलेले आहेत, एक गायक बनलेला आहे. या दोन्ही मुलांना पाचवीला असताना मीच क्लास टीचर होतो. वितस्ताला पण, साकेत तिच्या मागे होता, त्याला पाचवीचा क्लास टीचर मीच होतो. सातवीच्या क्लास टीचर मध्ये वितस्ता सातवीला असताना खैरनार टीचर क्लास टीचर, पुढचा वर्ग लगेच गेला की साकेतला खैरनार टीचर क्लास टीचर, आणि दहावीला म्हटलं की मार्तंड सर दोन्ही विद्यार्थ्यांना क्लास टीचर होते. आणि आज सांगायला आनंद होतोय की गणेश सरांची, डॉक्टर गणेश सरांची दोन्ही आमचे विद्यार्थी डॉक्टर झालेले आहेत. एक डॉक्टर वितस्ता आणि एक गायक झालेला उत्कृष्ट साकेत. खूप खूप तोही डॉक्टर आहे, साकेत तोही डॉक्टर आहेत आणि एक गायक पण आहे. आलं का? छानपैकी स्वतः वाद्य वाजवतो आणि स्टेज आज तो गाजवतायत मोठमोठ्या शहरांमध्ये. खूप अभिमान वाटतो की सरांनी या ठिकाणी आज आपल्या शाळेत आले आणि जी माहिती दिली, बहुमोल आपल्याला राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आपण स्वीकारलेलं आहे आणि त्याबद्दल आपल्या संस्थेने आपल्याला वेगवेगळ्या शाळांमध्ये जायचं आहे, मग ती मराठी शाळा असो, हायस्कूल असो, आपल्याला त्या शाळेमध्ये जाऊन त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी आपल्यावर सोपवलेली आहे. आपण निश्चितच जाणार आणि आपल्या आसपास ज्या काही शाळा आहेत त्या ठिकाणी आपण हा प्रोग्राम त्या ठिकाणी आपण घेणारच आहोत. यानंतर आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक.
प्रथमतः आपण महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचे पूर्वी मोठी जबाबदारी ज्यांच्यावर होती, आपली शाळा जनता विद्यालय ज्यांच्या अंडर चालायचे ते जनता विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भाऊसाहेब गमे सर, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले उपप्राचार्य प्राध्यापक PR Disagar, ही जी मंडळी आहे ती खूप उच्च शिक्षित आहे आणि या मंडळीने आपल्या येवल्याला खूप योगदान दिलेलं आहे, खूप योगदान दिलेलं आहे. आणि अशा या त्यांच्यावर आलेल्या टीमचंही मी आपल्या विद्यालयाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे, सहर्ष स्वागत करीत आहे. खरोखर आपल्या विद्यालयाला त्यांचा चरणस्पर्श झाला आणि आपलं वातावरण, आपल्या शाळेचं वातावरण अगदी रबरबीत झालं, खूप आनंद झाला. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी आपल्याला सखोल मार्गदर्शन केलेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 यामध्ये आमूलाग्र जो बदल घडून आलेला आहे. विद्यार्थ्यांच्या एकच शब्द सांगतो की विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देणारा असा हा बदल आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या विषयामध्ये, ज्या ज्या खेळामध्ये, ज्या ज्या संगीतामध्ये, ज्या ज्या त्यांच्या क्षेत्रामध्ये जी आवड आहे त्या ठिकाणी आपण ती चॉईस घ्यावी लागणार आहे. पूर्वी कसं होतं, अगदी इंग्लिश कंपल्सरी होतं, मराठी कंपल्सरी तुम्हाला घ्यावी लागत होतं, पण पुढे मात्र असा बदल जो झालेला आहे त्यामध्ये मात्र आपल्याला ती चॉईस आहे. आपण जो विषय घ्यायचा आहे, आपला जो आवडीचा विषय आहे तो आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. अशी परिस्थिती निर्माण झाली. जी जे आहे कॉलेजला सुरू झालेलं आहे ते आपल्याही प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक या ठिकाणी सुद्धा सुरू होणार आहे. आणि म्हणून त्यांना ही सगळीकडे हा प्रचार आणि प्रसार सुरू झालेला आहे. आणि त्यामुळे त्यांनी जी सखोल मार्गदर्शन केलेलं आहे, मी खरोखरच सर्व टीमचं आमच्या विद्यालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. त्यानंतर सर.